श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा, MIDC industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा, MIDC industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक 9423591259 व 8087551679.
सरसंघचालक मोहन भागवत यांनी वेळीच सावध व्हावे, अन्यथा पैशांच्या हव्यासापोटी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे रेशीमबागेचा सुद्धा लिलाव काढायला भाजपचे मंत्री मागे पुढे पाहणार नाहीत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या सहभागाने पब्लिक ट्रस्टची 3000 कोटी मालमत्ता 230 कोटी हडपण्याचा डाव उधळण्यासाठी जैन समाजासह इतर समाजाच्या सहकार्यातून मॉडेल कॉलनी ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. मॉडेल कॉलनी, शिवाजीनगर, पुणे येथे 1958ला सकल जैन समाजाचे हिराचंद नेमचंद दोशी यांनी 3 एकर जागेत एक धर्मादाय ट्रस्ट स्थापन करून समाजाकडून निधी जमा करून दिगंबर जैन बोर्डिंग व जैन मंदिर, मॉडेल कॉलनी, शिवाजीनगर, पुणे येथे गोरगरीब शेतकऱ्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी हॉस्टेलची उभारणी केली. सातारा, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरसह महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील गोरगरीब वंचित घटकातील विद्यार्थ्यांनी याच बोर्डिंगच्या माध्यमातून शिक्षण घेऊन स्थिर स्थावर झाले. हिराचंद नेमचंद दोशी यांनी कर्मवीर भाऊराव पाटील, महात्मा ज्योतिबा फुले, लोकमान्य टिळक, गोपाळ गणेश आगरकर, महर्षी कर्वे, दिवाण बहादूर अण्णासाहेब लठ्ठे यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून हे उदात्त काम केले. मात्र त्यांच्या वारसदारांनी पुणे शहराच्या मध्यवर्ती भागात असणारी ही पब्लिक ट्रस्टची 3 एकर जागा गोखले कन्स्ट्रक्शन्स कंपनी यांना 230 कोटी रुपयात विकली. हे सर्व व्यवहार 30 सप्टेंबर 2025 साठी खत करून गोखले कन्स्ट्रक्शन्स कंपनीने 1 ऑक्टोबर 2025 रोजी कर्नाटकातील वीरेश्वर पतसंस्थेकडून 50 कोटी, बुलढाणा अर्बन पतसंस्थेकडून 20 कोटी कर्ज मंजूर करून घेतले. ही 3 एकर जागा HNDच्या मालकीची असताना ही जागा गोखले कन्स्ट्रक्शन्स कंपनीला मिळणार आहे असे गृहीत धरून हे 70 कोटी रुपये कर्ज मंजूर करण्यात आले आहे. धर्मादाय आयुक्त यांनी या पब्लिक ट्रस्टच्या जागा विक्रीला मंजुरी देताना सर्व नियम कायदे यांना हरताळ फासून या विक्री व्यवहाराला मंजुरी दिली. हे धर्मादाय आयुक्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे जवळचे नातेवाईक आहेत, तर गोखले कन्स्ट्रक्शन्स कंपनीमध्ये केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ हे भागीदार आहेत. या विषयावर पुण्यात गोखले कन्स्ट्रक्शन्स कंपनीच्या वतीने एक पत्रकार परिषद घेण्यात आली होती. या प्रकल्पातून 3000 कोटी रुपये आम्हाला मिळणार आहेत असे जाहीर केले होते. म्हणजे 3000 कोटीची मालमत्ता 230 कोटींमध्ये राजाश्रयाने हडप करण्याचा डाव मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्र्यांनी मांडला आहे.
एकीकडे पुणे हे विद्येचे माहेरघर आहे. या ठिकाणी अनेक मंडळींची, गरिबांची मुले शिकावीत म्हणून अशा संस्थांची निर्मिती केली आहे. पैशांच्या हव्यासापोटी या मंडळींनी अशा संस्थांचे लचके तोडण्यास सुरुवात केली आहे. वेळीच सरसंघचालक मोहन भागवत यांनी या लोकांना आवरावे, अन्यथा एक दिवस राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुख्यालय असलेल्या रेशीमबागेचा सुद्धा लिलाव काढायला मागे पुढे पाहणार नाहीत.
केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांनी मी माहिती न घेताच HND बोर्डिंगच्या संदर्भात वक्तव्य केलेले आहेत आणि मी नुरा कुस्ती खेळणारा माणूस आहे अशा प्रकारचे आरोप केलेले आहेत. मुरलीधर अण्णांच्या माहितीसाठी मी सांगतो की मी 8 सप्टेंबरला हा जो जैन बोर्डिंगची जी जागा विकायची या संदर्भात जो साठेखत झालेला होता, त्या संदर्भात हरकत घेणारे पत्र पुणे महापालिका आयुक्त, त्याचबरोबर धर्मादाय आयुक्त, गोखले कंपनी आणि महाराष्ट्र सरकार या सगळ्यांना पाठवलेलं होतं. कारण मुळामध्ये हा जो HND trust आहे, त्या ट्रस्टच्या बायलॉजप्रमाणे संस्थेची मालमत्ता विकायचा अधिकार कोणालाही नाही. असं असताना धर्मादाय आयुक्तांनी खरं तर ही जागा विकायला परवानगी दिली, हेच मोठं गौडबंगाल आहे.
बडेकरांनी 200 कोटी रुपये टेंडर भरले आणि रांजेकरांनी 185. एवढ्या मोठ्या कंपन्या आहेत, मग त्यांना हे कसं कळलं की 223 कोटी रुपयाचे हे पुढं पैसे भरले पाहिजे? कारण त्या रजिस्टर फॉर्मला 223 कोटी रुपयाचं मूल्यांकन होतं. आणि मग ह्या तीन कंपन्या आहेत, मग 230 कोटी रुपये गोखलेंनी भरले, बडेकरांनी भरले, रांजेकरांनी भरले. हे 2 वर्षापूर्वी ह्या संचालकाला कसं कळलं की 230 कोटी रुपयालाच ही प्रॉपर्टी जाणार? म्हणजे हा व्यवहार सगळा गोळमेळ करून हा केलेला आहे. मग बडेकर कंपनीत मोहोळ आहेत का नाही अजून? आहेत की बडेकर. मग बडेकर कंपनीत आहेत, गोखले कंपनीत निघाले असं ते मानतात, पण रजिस्ट्रेशन कुठं त्यांचं आपल्याला आढळून आलं.
मामा.
आणि ह्याच्यामध्ये हे एकत्र येऊन ही टेंडर प्रक्रिया केलेली आहे. या टेंडर प्रक्रियेमध्ये धर्मदाय आयुक्तांना बी ह्याच्यामध्ये दिशाभूल केलेली आहे, रजिस्टरला दिशाभूल केलेली आहे. याचा लेआउट महानगरपालिकेला इथंही कागदपत्र अपूर्ण आहेत. आणि ह्याच्यामध्ये ही जैन समाजाची, ही युवकांची जागा खाण्याचा जो प्रयत्न केला, हे मुरलीधर मोहोळ याचं पाप आहे. आणि याच्यामध्ये भाजप म्हणून नाही, पण एक विकृती म्हणून, पुणेकर म्हणून, जैन समाज म्हणून, एक विद्यार्थीच्या बाजूने असलेला कार्यकर्ता म्हणून माझी मी बाजू मांडलेली. आपल्याला आठवत असेल, कलमाडी साहेबांना ज्यावेळेला काँग्रेसनी त्यांचे आरोप केले, काँग्रेसनी नाही, जनतेने आरोप केला, त्यावेळेला काँग्रेसनी राजीनामा देऊन त्यांची चौकशी केली. तशीच नरेंद्र मोदींनी यांची चौकशी केली पाहिजे. आणि ह्याच्या तोच गोखले म्हणतोय हा 2700 कोटीचा प्रोजेक्ट आहे, म्हणजे हा ईडीकडे हा प्रोजेक्ट गेला पाहिजे, ईडीने चौकशी केली पाहिजे आणि ह्याच्यामध्ये असणारे दोषी यांच्यावर कारवाई केली.
म्हणजे मुरलीधर मोहोळांची
त्यांचं असं म्हणणं आहे की केंद्रीय राज्यमंत्री झाल्यानंतर मला कुठल्याही म्हणजे कंडिशन्स असतात की कुठल्याही कंपनीमध्ये भागीदारी करता येत नाही. त्यामुळे मी या सगळ्यातून राजीनामा दिलेला आहे आणि राजीनामा दिल्यानंतर हे सगळं झालंय, त्यामध्ये माझा काही संबंध नाही. आणि जर का सगळे माझे मित्र असतात अशा सामाजिक कामामध्ये असताना, ते माझे मित्र असतील, पण त्यांनी काही चुकीचं केलं असेल तर त्यात माझा काय संबंध, असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही ना, पण त्यांनी जी बाजू मांडली ना ह्यांची सगळ्यांची, तर ते असं ठोकून बोललं ना, यांच्यावर कारवाई करा, ह्यांनी चुकीचं केलं असेल, ह्यांनी मित्र असला तर मित्राला पाठीशी घालायचं काम करता, म्हणजे याचा अर्थ त्यांच्यामध्ये ते आहे. त्यांनी कुठेही त्यांच्या प्रेसमध्ये केविल आणि त्यांची प्रेस होती, जर चुकीचं असेल आणि जर बडेकर आणि गोखले चुकीचं वागत असेल तर त्यांना जेलला टाका, त्यांच्यावर कारवाई करून, हे शब्द अपेक्षित मला आणि तुम्हाला आणि पुणेकरांना होते. तर हे त्यांनी केलं असेल, त्यांनी नाही केलं असेल, हे केविलवाणी प्रयत्न करू नये. त्यांनी ठाम भूमिका घेतली नाही, ह्याचाच अर्थ ते ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व.